देवेंद्र फडणवीस हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर दोन हजार बारापूर्वी कुठे होतं आणि आज कुठे आहे यावर एक नजर टाकली तर आपल्या लक्षात येतं की आज महाराष्ट्र भाजपा म्हणजेच देवेंद्र फडणवीस असं एक ढोबळ चित्र निर्माण झालेलं आहे भारतीय जनता पक्षासारख्या राष्ट्रीय पक्षाचं महाराष्ट्रातलं केडर तसं व्यापक आहे संघ ए बी वी, पी विश्व हिंदू परिषद बजरंग दल वनवासी कल्याण आश्रम आणि भारतीय किसान संघ अशा अनेक शाखांमध्ये आहे केडर आहे वर्षानुवर्ष या कॅडरमधूनच भारतीय जनता पार्टीला नेतृत्व पुरवलं गेलं आहे पण नेतृत्व तसं सर्वमान्य आणि सामान्यातून आलेलं आहे महाराष्ट्र म्हटला की भाजपच्या गोपीनाथ मुंडे प्रमोद महाजन या दोन नेत्यांची नावं प्रकर्षाने समोर येतात त्यांच्याही यादी उत्तमराव पाटील नासा फरांदे पांडुरंग फोंडकर राम कापसे हरिभाऊ बागडे ते अगदी एकनाथ खडसे विनोद तावडे सुधीर मुनगंटीवार आदी नेत्यांची नावं आपल्या नजरेसमोर येतात पण यांच्या कालखंडात मुंडे साहेबांच्या नेतृत्वात एकोणीसशे पंच्याण्णवची शिवसेनेसोबत उपभोगलेली सत्ता वगळता पक्षाला म्हणावा तसं यश मिळालेलं नव्हतं पण भारतीय जनता पक्षाला मागच्या दीड दशकापासून दीड दोन दशकापासून ती यशाची सवय लागली आहे विजयाची चटक लागली आहे त्याला कारणीभूत ठरले ते देवेंद्र गंगाधर फडणवीस या अशा तरुण आणि मुसद्दी नेत्यानं मागच्या पंधरा वर्षात राज्यातलं राजकारण साप बदलून टाकले सहकारात सहकार करणाऱ्यांना त्यांनी घरी बसवले दबावचं राजकारण करणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या काँग्रेसी देंडांनाही देवेंद्रजींनी वटणीवर आणले मुख्यतः महाराष्ट्र म्हणजे शरद पवारांचं अनाकलनीय राजकारण ज्याला राजकीय विश्लेषक बरमुडा ट्रॅंगल म्हणून संबोधतात पवारांचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन किंवा सेंटर ऑफ पॉवर राहण्याचं सूत्र जे आहे ना ते साप बदलून त्यांनी पवारांनाच एक प्रकारचं आव्हान उभं केलं दोन हजार चौदा साली सेनेसोबत जी युती होती ती युती तोडूनही एकशे तेवीस जागांसह भारतीय जनता पक्ष सत्तेत कसा येईल याची गणितं देवेंद्रजींनीच मांडली पण दोन हजार एकोणीसला त्यांचं पुन्हा येईनवालं वाक्य फसलं ते पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंमुळे त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नवसंकल्पनांना नवं धुमारे फुटले आणि किचन कॅबिनेटच्या आदेशानुसार सी एमची खुर्ची ठाकरेंनाच मिळायला हवी असा हेका धरला गेला रेस्ट इज अ हिस्ट्री महाविकास आघाडीचा सक्सेसफुल प्रयोग दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसपर्यंत चाललात पण तो पुढची पंचवीस वर्षही चालवायचा मनसुबा संजय राऊतांचा होता त्याला टासणी लागली तीसुद्धा देवेंद्रजींकडूनच त्यांनीच महाराष्ट्रातल्या महासत्तांतराची स्क्रिप्ट लिहिली आणि एक्झिक्युटही केली एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले आपली सी एम पदाची खुर्ची हिरावून घेणाऱ्याला चांगलाच जडा शिकवायचा या एकाच विचारानं पेटून उठलेल्या उद्धवजींना मग जळीस्थळी काष्टीपाशाने फडणवीस दिसू लागले त्यांचे विश्वप्रवक्ते संपादक संजय राऊत यांना फडणवीसांच्या अंगातले गुण तर चांगलेच ठाऊक होते अनेकदा त्यांनी देवेंद्रजींचं कौतुकही का केलेलं होतं जेव्हा ते युतीतल्या सत्तेचं लोणी खात होते तेव्हा सगळं छान छान होतं पण आता कोल्ल्याला द्राक्ष आंबट लागू लागली आहेत म्हणून त्या कोल्ल्याची कोल्हेकुई सतत सुरू असते महाराष्ट्रात राजकारण आणि त्याच्या दशा आणि दिशा साफ एकशे ऐंशी डिग्रीत बदलून टाकलेल्या एका नव्या चाणक्याचं यश यांना खुपायला लागलं आणि हे बदललेलं वातावरण म्हणजे महाराष्ट्र बिघडवला महाराष्ट्र नासवला असं हे बोंबलू लागले खरं आहे मग फड फडणवीसांनी महाराष्ट्राचं राजकारण नासवलं अशी बोंब राऊत आपल्या सकाळच्या भोंग्यातून सतत मारत आहेत अग्रलेखात तर शेलक्या शब्दांची लाखोलीच वा असते त्यांनी यावरून एकतर स्पष्ट झालं की महाविकास आघाडीला युतीतल्या कोणत्या नेत्याची जास्त भीती वाटत असेल तर तो नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे मग हा धोका महाराष्ट्रातून हटवायचा कसा यावर विचारविनिमय सुरू झाला आणि त्यातूनच त्यांना मराठा विरोधी बामणी कावा अनाजीपंत वगैरे जातीयवादी ठरवत महाराष्ट्र पेटवण्याचं षडयंत्र रचलं गेलं पण ते परतवून लावण्यात महाराष्ट्र भाजपा काही प्रमाणात यशस्वी ठरली आहे आजवर आता त्यानंतर एक नवं नरेटिव्ह सेट करण्याची सुपारी काही माध्यमांना दिली गेली आहे फडणवीस हे महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून दिल्लीत जाणार आहे हे अशक्यप्राय वाटणारं टास्क नव्हेच मुळी कारण त्यांना दिल्लीतही फडणवीसांना दिल्लीतही सहज सामावून घेतलं जाऊ शकतं एवढं त्यांचं कॅलिबर स्ट्राँग आहे ते कॅपेबल आहेत पण फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष बनणार असं पिल्लू सोडून जरा या नरेटिव्हमध्ये ट्विस्ट आणला गेला आहे म्हणजे मंत्रीबिंत्री नाही संरक्षण मंत्री किंवा इतर कुठला पदभार त्यांना देणं असं नाही आहे तर त्यांना थेट भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद दिलं जाणार असं हे नरेटिव्ह सेट केलं गेलं आणि त्यामुळे काय झालं की मी जसं म्हणालो तर ट्विस्ट आणला आहे जरा रंगत आली या मोहिमेत लोक या नरेटिव्हमध्येच अडकून पडले की खरंच आता भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष बदलण्याची वेळ आली आहे आणि त्या जागेवर देवेंद्रजींना पाठवलं हो जात आहे पण तसं होणार नाही आहे कारण केंद्रातल्या नेतृत्वातलं समजा कुणी एखादा देवेंद्रजीबद्दल आडी बाळगून असेलही आणि त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष बनून आमच्या डोक्यावर मिऱ्या वाटू नयेत असंही त्यांना वाटत असेल पण एकमात्र खरं आहे की त्यांना चांगलेच ठाऊक आहे महाराष्ट्रात सध्या तरी भारतीय जनता पक्षाला तारून नेणारा विजय मिळवून देणारा हाती साऱ्या आपदा सांभाळून घेणारा एकमेव नेता आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्र भाजपाला विजयाची चव चाकायला लावणारा आणि त्याची सवय लावणारा देवेंद्र गंगाधर फडणवीस या माणसाला दिल्लीत आणून महाराष्ट्र हादसा घालवण्यात दिल्लीश्वरांना सध्या तरी अजिबात रस नाही आहे त्यामुळे एकूणच देवेंद्रजी काय दिल्लीत जात नाहीत हे जवळपास स्पष्ट झालं आहे आणि त्यामुळे आपल्या वाटेतला एक काटा हा आहे तसाच आहे हे लक्षात आलं उद्धवजींच्या मग उद्धवजींनी फडणवीसांना थेट अंगावर घेण्याचा नवा मार्ग अवलंबला आहे एकतर तू तरी राशील नाहीतर मी तरी हा जो काही पेटंट डायलॉग आहे ना जो मागे एकदा एका मेळाव्यात त्यांनी वापरला होता आणि आता उठता बसता हाकता मुत्ता एकतर तू तरी राशील नाहीतर मी तरी राहीन एकतर तू तरी राशील नाहीतर मी तरी राहीन एवढं करू नये या तुतू मिमीवर अद्याप देवेंद्रजींनी उलटून वार केलेला नाही आहे पण हाच डायलॉग मारता मारता उद्धवजींना आपल्या डायलॉगची परिणामकारकता एवढी तीव्र आहे असं वाटू लागले की हाच डायलॉग महाविकास आघाडीवाले आपसात जर एकमेकांसाठी वापरला त्यांनी तर काय होईल असं करणार तर नाहीत ना असा प्रश्न आज अचानक पडला त्यांची ती परिस्थिती झाली आहे जी मान्य बाळासाहेबांनी एकदा व्यक्त केली होती ते काय कळलं काय तुला हे एक अक्षर नसेल कळलं त्याला याला या या एवढे पदस बसवलं खरं माझी जात होती मला घाम कुठला मित्रो महाविकास आघाडीला महाराष्ट्रात सत्ते देण्यासाठी अनुकूल वाटणाऱ्या वातावरणात फक्त एकच अडसर सध्या दिसतोय आणि तो म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना डिस्टर्ब करा काही करा पण डी एफ डिस्टर्ब झाला पाहिजे हे वाक्य आहे एका मावा आघाडीतल्या ज्येष्ठ नेत्याचं हे ऐकणारा आणि चार लोकांना सांगणारा चाय बिस्कुटी गँगवाला एक पत्रकार आहे जाऊ द्या असो त्याचं नाव नाही सांगणार कोणी का असे ना एकदम हमरी तुंबरीवर आलेल्या उद्धवजींना आता आपला नवा डायलॉग नेमका कुठे वापरायचा हा नवा पेज पडलेला आहे तेव्हाही लोक दुसऱ्यासाठी खंडलेल्या खड्ड्यात स्वतःच पडू लागलेत की काय असं वाटतंय आपलीही जाल शिकारी फस रहे। वा मी शिकारी फसरे तेव्हा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या मी तुर्तास इथेच थांबतोय पण पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पात्र आकार द्यायची नाही धन्यवाद नमस्कार